बापरे, का हो पप्पा?
का पप्पा?
वेदूची गाडी
तुगाली बंद केल्यात तिमीट डालोगला.
बंद केल्या तुम्ही? दार उघडा.
डालोगला तिथं
हम्म.
बंद झाले.
हम्म.
बुडता पण नाही.
नाही ना?
नाही.
बर.
इथे लावते.
हम्म.
खाली लावते.
हम्म.
ओ हाय बघ, हाय.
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 बर, काय काय आहे?
दोन दोन.
दोन दोन आहे.
हा.
हा.
मोठं आहे, मोठं आहे.
मोठं आहे.
हा.
हा.
ते मोठे.
हा ना.
हा. ते बंद केली.
बंद केली?
हा.
कुणी?
पप्पानी.
पप्पांनी?
ते बंद केली तिथे.
हा.
ते बंद केली.
हा ना.
हा.
बापरे.
पिपी आता होत होतं.
कसं?
पिपी पिपी.
पिपी.
पॅटल झाली.
पंक्चर.
पॅटल पंक्चर.
काय झाली?
पंक्चर.
तुझी गाडी?
हा.
बापरे.
पिपी चालवतो.
हा.
पप्पा.
पप्पा.
हा, पिपी.
कसं वाजवतो?
पिपी.
पिपीप. येऊ द्या.
ओया चिगलोया मम्मीकडे.
नको नको.
हा.
नको.
बोलले.
नको ना.
ओदा ओदा.
<laughs>
बोलू आले.
आली का?
आले.
हम्म. पप्पा कुठे?
बंद केले.
हा.
बंद केले.
बंद केली.
मिठी केले.
हा.
मिठी तिती.
किती?
तिती.
पप्पा कुठे गेले तुझे?
बोल.
बर.
दिसू काले दिली काले.
हा ना.
हा, ते काले टक.
हम्म.
मी बसत होतो.
तू बसत होता?
हा, तिथं.
त्याच्यात?
हा.
बापरे, का ग?
का ग? बंद केली तिथे. फुलं जाते दोन उगले ते पल्ले घाल पल्ले.
कशी पडती गाडी?
बुंग.
कशी? अरे बापरे.
बुंग. पिपी टाटत याच्यात बटत बनतो.
हा, कोण बसत त्याच्यात?
बनतो.
माणसं बसतात?
हा.
अरे.
पिपी टाटत.
हा ना.
हा.
बरे.
मग बसते.
मागं बसतात?
हा.
अरे.
मग बसते.
हम्म.
पेट्रोल झाली.
पंक्चर झाली.
पेट्रोल झाली.
हा ना.
पेट्रोल.
हम्म, पप्पा कशी गाडी नीट करतो? अयो.
असं करते.
अशी करतात.
इथे बसवते मी.
तू?
हा.
हम्म.
कलरचे मी.
हा ना.
हा.
अजून?
बी मला
गाणं म्हण ना.
गलपुल्ली.
हम्म, गाणं म्हणून दाखव. Wheels wheels on the bus go गाणं म्हण, चल म्हण.
गलपुल. बंद केलं मी.
ए बी सी डी म्हण.
बंद केलं मी.
ए.
एक.
बी.
वीस.
सी.
तीस.
म्हण ना, A B C D F G.
वीस. B B B B.